फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत कोंबडी वडे. चला तर मग बघूया. त्यासाठी मी घेतलंय 1 किलो chicken. त्यात मी टाकली पुदिना, कोथिंबीर आणि मिरची याची पेस्ट करून टाकली आहे. त्यानंतर आपण हळद टाकूया 1 चमचा, धणे पावडर टाकूया 1 चमचा आणि 1 चमचा लाल तिखट. त्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यात दही. दही मी पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे फेटवून आणि अर्धा लिंबू टाकलेला आहे. आपण दही टाकल्यामुळे लिंबू अर्धाच घ्यायचा आहे. दही नसेल तर मग लिंबू अख्खं टाकू शकता. आणि हिंग पावडर टाकून मी पूर्ण मॅरिनेशन करून ठेवते. हे असं पूर्ण लावून ठेवायचं आहे व्यवस्थित. मीठ टाकायचं आहे 1 चमचा आणि आलं लसूणची पेस्ट टाकली आहे आणि पूर्ण व्यवस्थित चोळून त्याला ठेवून द्यायचं. एक अर्धा तास ठेवायचं आहे chicken. त्यानंतर आपण त्याच्यासाठी लागणारा मसाला करूया. हा मी एक कांदा उभा चिरून घेतलाय आणि तो व्यवस्थित फ्राय करून घेते. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, थोडा क्रिस्पी होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. हा असा व्यवस्थित असा क्रंची झालेला आहे कांदा आणि ऑरेंज कलर, गोल्डन कलर असा आलेला आहे. हे बघा, यात ना टिश्यू पेपरने हे असं पूर्ण तेल काढून घ्यायचं आपण, म्हणजे एकदम कोरडा होतो आणि क्रिस्पी होतो. हा आता आपण chicken मध्ये टाकणार आहोत आणि हा पण chicken मध्ये मिक्स करणार आहोत व्यवस्थित. आणि उरलेलं तेलही आपण त्यात टाकणार आहोत chicken मध्ये. हे असं अर्धा तास ठेवून द्यायचं chicken मॅरिनेट करून. आता मी एक छोटासा कांदा घेतलेला आहे, तो पण मी फ्राय करून घेते. त्यात एक छोटा टोमॅटो, टोमॅटो जास्त टाकू नका कारण आपण दही आणि लिंबू टाकलंय त्यामुळे टोमॅटो थोडासा कमी टाकायचा. हे असं व्यवस्थित फ्राय करून थंड झाल्यानंतर मिश्रण आपण मिक्सरला वाटून घ्यायचंय. हे मिश्रण आपण मिक्सरला वाटल्यानंतर आपण फोडणी देऊया. हे एक तेजपत्ता मी घेतलेला आहे, तमालपत्र, आणि ही जी पेस्ट आपण केली कांदा टोमॅटोची ती टाकणार आहोत त्याच्यात. चांगलं परतवून घ्यायचंय तेलामध्ये. त्यानंतर मी हे घरी बनवलेलं वाटण जे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं, हे खोबरं, लसूण आणि कांद्याचं वाटण आहे, हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया या मसाल्यांमध्ये. त्यानंतर हा मी chicken मसाला टाकलेला आहे, 10 रुपयाचं पॅकेट इनफ होतं हे chicken मसाला. आणि हा मी 1-2 चमचे काश्मीरी मिरची पावडर टाकली. ही पण व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आपल्याला आणि यात थोडंसं गरम पाणी टाकायचंय, म्हणजे मसाला चांगला शिजतो व्यवस्थित. अगदी जास्त टाकायचं नाही पाणी, चांगला मसाला शिजू द्यायचा त्याच्यामध्ये. त्यानंतर आपण हे मॅरिनेट केलेलं एक तासभर ठेवलेलं chicken आपण यात टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हे असं मिक्स करून घेतल्यानंतर यात आपण गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाका, कारण मी ही गावठी कोंबडी घेतली होती, त्यामुळे मी गरम पाणी टाकते, म्हणजे लवकर शिजेल. बॉयलर कोंबडी असते ती लगेच शिजते, त्यामुळे शक्यतो मी गरम पाण्याचा वापर करते गावठी कोंबडीसाठी. हे आपण असं चांगलं बघा शिजवून घ्यायचं एक अर्धा तास. आणि बघा व्यवस्थित chicken असं शिजलेलं आहे. मी एका पॅनमध्ये काढलेलं आहे थोडंसं chicken व्यवस्थित आहे बघा. आणि वाटण शक्यतो लागलं तर पुन्हा टाकू शकता वरून व्यवस्थित दाटसर. हे मी वड्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये मी एक अर्धा वाटी धणे टाकलेले आहेत आणि मेथी 2 चमचे टाकलेले आहेत, हळद 1 चमचा. असं सगळं आपण मिक्स करून थोडं मीठ टाकून चवीपुरती अर्धा चमचा मीठ टाकलंय आणि हे कडकडीत गरम तेलाचं मोहन टाकलेलं आहे मी. आणि हे पीठ असं व्यवस्थित त्याला सगळं व्यवस्थित तेल लागेल अशा प्रमाणे चोळून घ्यायचंय व्यवस्थित आहे बघा. आणि मग त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत आणि पीठ मळून घेणार आहोत. म्हणजे सगळ्या बाजूनी पिठाला व्यवस्थित तेल लागतं आणि vade पण खूप छान बनतात. हे असं मस्तपैकी मळून घेते मी आणि मग एका बाउलमध्ये मी आपण काढणार आहोत हे वड्याचं पीठ. हे मी एक तासभर ठेवते असंच, म्हणजे छान vade पण छान फुलतात आणि छान लागतात. तुम्ही अर्धा तासातही करू शकता, असं काही नाहीये. हे असं मी एक तास ठेवते. आता आपण वड्यांचे असे लिंबासारखे असे गोळे करूया पिठाचे. आणि हे बघा, हे असं मी प्लॅस्टिकच्या ह्याच्यावर पिशवीवर घेऊन असे थापते vade आणि उकळत्या तेलामध्ये आपण हे vade सोडणार आहोत. हे अशा प्रमाणे प्रकारे करायचं वड्यांना, म्हणजे कसं माहितीये vade चांगले फुलतात व्यवस्थित. हे असे आपले kombadivade तयार आहेत. तर मग आजची ही माझी recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आजची recipe कशी वाटली मला नक्की सांगा.